Good morning, everyone. Praise the Lord.
शुभ सकाळ सर्वांना आणि प्रभूची स्तुती असो.
Hope you are doing good today.
आशा आहे की तुम्ही सर्वजण बरे आहात.
Let's start our short daily devotion.
चला आपण रोजचं मनन सुरू करूया.
Today we are going to meditate on book of Matthew chapter two verse eleven.
आज आपण मत्तय शुभवर्तमान याचा अध्याय दोन आणि वचन अकरा यावर मनन करणार आहोत.
On coming to the house, they saw a child with his mother Mary,
नंतर ते त्या घरात गेले तेव्हा तो बालक आपली आई मरियाईच्या जवळ असलेला त्यांनी पाहिला
and they bowed down and worshipped him.
व पाया पडून त्यांनी त्याला नमन केले.
Then they opened their treasures and presented him with gift of gold and of incense and myrrh.
मग आपल्या द्रव्याच्या थैल्या सोडून सोने, ऊद व गंधरस ही दाने त्याला अर्पण केली.
Amen.
Amen.
Here we can see that people of Magi, they went to saw Jesus
या ठिकाणी आपण पाहतो की मागी लोक प्रभू येशूला पाहण्यासाठी गेले.
and they bowed down before Jesus.
त्यांनी प्रभू येशूला नमन केलं
They offered Jesus gold, incense and myrrh.
आणि त्यांनी प्रभू येशूला सोने, ऊद आणि गंधरस ही अर्पण केलं.
They gave best of what they had.
त्यांच्याजवळ जे उत्तम होतं ते उत्तमातलं उत्तम त्यांनी प्रभू येशूला दिलं.
They gave costly things to Jesus
त्यांनी एकदम महागाच्या वस्तू देवाला अर्पण केल्या,
because they wanted to love Jesus,
कारण ते प्रभू येशू प्रेम करू इच्छित होते.
because they knew that he is the King of Kings and Lord of Lords.
कारण त्यांना माहित होतं की तो राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू आहे.
That's why they gave generously
म्हणून त्यांनी उदारपणे ती अर्पणे अर्पिली आणि त्याद्वारे प्रभू येशूवर त्यांनी प्रेम केलं.
and they loved Jesus. People of God, like Magi people,
देवाच्या लोकांना त्या मागील लोकांसारखंच
we need to love Jesus.
आपण देखील पूर्णपणे देवावर प्रेम केलं पाहिजे.
We need to bow down before him.
त्याच्या समोर आपण नमलं पाहिजे,
He is the King of Kings and Lord of Lords.
कारण तो आपला राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू आहे.
He is a mighty God.
तो अद्भुत पराक्रमी देव आहे.
Today, what we can give to Jesus, like Magi people,
आज मागील लोकांप्रमाणे आपण प्रभू येशूला काय देऊ शकतो?
we can give our heart.
आपण आपलं अंतःकरण प्रभूला देऊ शकतो.
We can give our talent.
आपले कलागुण किंवा आपलं कौशल्य आपण प्रभू येशूच्या गौरवासाठी वापरू शकतो.
People of God, whatever best we have, we can give to Jesus and we can praise him.
जे काही आपल्या जवळ चांगलं आहे त्याद्वारे आपण देवाचा गौरव करू शकतो आणि त्याची स्तुती आराधना करू शकतो.
If you sing one song to Jesus in this season, he will be happy.
या दिवसामध्ये जर आपण एक जरी गाणं प्रभू येशूच्या गौरवासाठी मनापासून गायलं तर त्याद्वारे प्रभू येशू आनंदित होईल.
If you share good news to others, he will be happy about you.
तुम्ही छोटी सुवार्ता देखील एखाद्याला सांगितली तर त्याद्वारे देखील प्रभू येशू आनंदी होईल की तुम्ही त्याचा गौरव करत आहात.
If you pray for someone, it will be great gift for Jesus.
तुम्ही एखाद्यासाठी प्रार्थना देखील केली तरी ते देखील प्रभू येशूसाठी एक मोठं गिफ्ट असेल,
Because your small prayer can change their situation.
कारण तुमची छोटीशी प्रार्थना त्यांची परिस्थिती बदलेल.
Your testimony will bless so many people.
तुमची सुवार्ता, तुमची साक्ष अनेकांचं जीवन बदलेल आणि त्यांना आशीर्वादित करेल.
People of God, give best like Magi people in this season to Jesus.
म्हणून देवाच्या लोकांना मागील लोकांप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये जे काही उत्तम गोष्ट आहे ती देवाला अर्पण करा.
Celebrate Christmas to serving Jesus.
हा जो ख्रिसमस आहे, नाताळ आहे, हा प्रभू येशूची सेवा करण्याद्वारे साजरा करा.
Celebrate this Christmas by sharing good news.
सुवार्ता सांगण्याद्वारे हा नाताळ साजरा करा.
Celebrate this Christmas by praying for others.
इतरांसाठी प्रार्थना करण्याद्वारे, त्यांना उत्तेजन देण्याद्वारे हा ख्रिसमस साजरा करा.
Praise the Lord.
Praise the Lord.
People of God, you have many things.
देवाच्या लोकांना, तुमच्याजवळ अशा पुष्कळ गोष्टी आहे, पुष्कळ मार्ग आहेत जे देवाच्या गौरवासाठी तुम्ही करू शकता आणि देवाच्या उपयोगात येऊ शकता.
Let's live for Jesus.
म्हणून प्रभू येशूसाठी आपण जीवन जगूया.
Give like a Magi.
मागी लोकांप्रमाणे आपलं जीवन प्रभू येशूला समर्पित करूया.
Share like a shepherd.
मेंढपाळांप्रमाणे सुवार्ता आपण लोकांना सांगूया.
Glorify like an angel.
देवदूतांप्रमाणे आपण देवाचा गौरव करूया.
Amen.
Amen.
Let's pray.
प्रार्थना करू.
Heavenly Father, thank you so much for this season.
स्वर्गीय पिता, या दिवसांबद्दल आम्ही तुझे आभार मानतो.
Lord, help us to glorify your name.
प्रभू, आम्ही तुझा गौरव करावा यासाठी तू आम्हाला मदत कर.
Lord, help us to give like Magi people.
मागील लोकांप्रमाणे आम्ही आमचं अंतःकरण, जीवन आम्ही तुला समर्पित करावं म्हणून मदत कर
Lord, help us to glorify your name.
आणि तुझा गौरव आमच्या जीवनाद्वारे व्हावा यासाठी तू आम्हाला सहाय्य कर.
Lord, we give our talents, wisdom and knowledge.
जे काही तू आम्हाला ज्ञान, बुद्धी, गुणवत्ता दिलेली आहे, कौशल्य दिलेलं आहे, ते सर्व आम्ही तुझ्या हाती समर्पित करतो आणि त्याद्वारे आम्ही तुझा गौरव करू इच्छितो.
We want to glorify your name. Bless those who are watching and listening this prayer.
जे कोणी वचन प्रार्थना ऐकत आहे, पाहत आहे, त्या प्रत्येकाला आशीर्वादित कर
Let your name be glorified in their life.
आणि तुझा गौरव त्यांच्या जीवनाद्वारे होऊ दे.
We ask this prayer in Jesus' name.
he प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावात करतो.
Amen.
Amen.
Thank you. God bless you.
धन्यवाद आणि देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो.